Preview.
संघर्ष क्रांती संघटना माजलगाव यांच्या वतीने उपजिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत धरणे आंदोलन करण्यात आले. प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत भोगवटदार, अल्पसंख्याक, मागासवर्गीय व भटके विमुक्तांना घरकुल तत्काळ मंजूर करण्यात यावे. ज्यांना घर व फ्लॅट नाही अशांना शासकीय आदेशानुसार सरकारी जागा वाटप करीत घर बांधून द्यावेत. मजुरांना, बांधकाम मजुरांना, शेतमजुरांना शासकीय कोठ्यातून मजुरी भत्ता देण्यात यावा अशा विविध मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या.
तर पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत भोगवटदार, अल्पसंख्याक व दलित भटके विमुक्त जातीच्या लोकांना घरकुल तात्काळ मंजूर करण्यात यावे आणि या मागणीसाठी आम्ही आज हे बोंबाबोंब आंदोलन ठेवलेले आहे. दुसरी आमची मागणी आहे, वरील सर्व भोगवटदार यांना शासनाच्या सर्व सुविधा देण्यात यावे. ज्या लोकांना घर व प्लॉट नाही अशा लोकांना शासनाच्या जी आर प्रमाणे शासनाच्या भूखंड जागेमध्ये घरकुल बांधून देण्यात यावे. शासनाची जागा माजलगाव तालुक्यात भरपूर आहे आणि भरपूर जागेमध्ये भूखंड जागा आहे आणि त्या जागेमध्ये त्या जागेमध्ये या भोगवटदार घरकुल धारकांना घरकुल बांधून बांधून देण्यात यावे, हे आमच्या मजुराची सर्वांची मागणी आहे. नंबर चार, माजलगाव तालुक्यातील मजूर शासनाच्या संघर्ष मजूर कामगार संघटनेच्या वतीने माजलगाव तालुक्यातील मजुरांना शासनाच्या कोट्यातून कामे देण्यात यावे. सध्या दुष्काळ परिस्थिती आहे बीड जिल्ह्यात आणि मजुराच्या हातावर काम नाही, यामुळे मजूर बेरोजगार असून यांना तात्काळ कामे शासनाच्या कोट्या कोट्यातून देण्यात यावे.
प्रतिनिधी दत्ता आणे, मराठवाडा टीव्ही रिपोर्ट, माजलगाव. सेलू तालुक्यातील मोरेगाव येथे ग्रामपंचायत सदस्यांच्या मार्फत आरो फिल्टर प्लांटचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी सरपंच सुभाष शामराव कुंभकर्ण, उपसरपंच जनार्दन मगर यांच्यासह ग्रामस्थांची उपस्थिती होती. ग्रामस्थांना स्वच्छ पाणी पिण्यास मिळणार असून आजारांचे प्रमाण कमी होऊ शकेल असे सरपंचांनी सांगितले.
भाऊ थोडं पुढं वा भाऊ.
मराठवा मराठवाडा टी व्ही यांनी आमच्या ग्रामपंचायत आरो फिल्टरला भेट दिल्या त्याबद्दल त्यांचं प्रथमतः हार्दिक स्वागत करतो. हा प्लॅन्ट आमचा ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्ही कार्यान्वित केलेला आहे. चौदा एक दोन हजार एकोणीसला कार्यान्वित झालेला आहे. याचा एकच उद्देश की आमच्या ग्रामस्थांना कमीत कमी पैशात, जेणेकरून आमचं मेंटेनन्स निघेल एवढ्यातच पाच रुपये ते पाच.
प्रतिनिधी Bhagwat Dhawale, Marathwada T V report, Selu.
बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त क्रिकेट स्पर्धेचे आयोजन नितीन क्रीडा मंडळ सेलूच्या वतीने करण्यात आले. याप्रसंगी आमदार Haribhau Lahane, Suresh Dhage, S M Loya, Vinod Borade, doctor Sharad Kulkarni आदींची उपस्थिती. मेघनाताई बोर्डीकर यांच्या हस्ते क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले.
मैदानात नाही जायचंय, प्रेक्षकांनी मैदानाच्या बाहेर यायचंय.
दीपक दीपक एक मिनिट. आज जो पहिला उद्घाटन पर सामना होत आहे, जालना विनोद भगत विरुद्ध परभणी पीडीसी या दोन्ही संघांना मैदान लाईन व्हायचं आहे. उद्घाटनासाठी मान्यवर व्यास क्रीडांगणावर जात आहेत. धन्यवाद.
केलेली आहे आणि त्या अकॅडमीच्या माध्यमातून चौदा, सोळा, अठरा, एकोणीस, वीस अशा वर्षाच्या वयोगटाचे विद्यार्थी घडवण्याचं काम त्यांनी आता या ठिकाणी सुरू केलेलं आहे. मी सातत्यानं सांगत आलो की या ठिकाणी आमचे मुलं घडावेत, राज्य पातळीवर खेळावेत, रणजी खेळावेत, देश पातळीवर खेळावेत. हा सगळ्यात मोठा आनंद आम्हाला त्या ठिकाणी मिळतो ज्यावेळेस आमचे विद्यार्थी कुठं ना कुठं तरी रणजीमध्ये खेळायला दिसत आहेत. आज आम्हाला अभिमान वाटतो आमच्या टुर्नामेंटचा. या ठिकाणी आलेला एक प्रत्येक खेळाडू आज देश पातळीवरती गेलेला आहे. आमचा जावई खोतकर साहेबाचा जावई त्या ठिकाणी आज देश त्याचं नेतृत्व त्यांनी त्या ठिकाणी केलं, जो या ठिकाणी दिल्ली खेळला. संजय बांगर या ठिकाणी खेळला आणि सर्वात मोठा अभिमान वाटतो केदार जाधव, जो आमच्या ह्या ग्राउंडवर खेळला पुण्या पुणा संघाकडून, तो आज देश पातळीवर खेळतोय. आज बीडचे बरेचसे मुलं आहेत, नांदेडचे मुलं आहेत, जालन्याची मुलं आहेत की जे रणजीमध्ये आज त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी स्पर्धेमध्ये भाग घेत आहेत. याच्यापेक्षा दुसरा आनंद कोणता असू शकत नाही. ज्यावेळेस ते आमच्या ग्राउंडवर खेळायला येतात त्यावेळेस आम्हाला इतका मन आमचं भरून येतं की आज आमच्या इथे खेळलेला विद्यार्थी आमचा श्रीकांत मुंडे असेल, आमचा बावणे असेल, हे अनेक खेळाडू आहेत की जे देश पातळीच्या आता संघामध्ये ते आवाज ठोक देत आहेत. आम्हाला त्या संघामध्ये आता लवकर एंट्री मिळणार आहे. परभणीकरांचं निश्चितपणे मी अभिमानाने सांगेल की या ठिकाणची काही मुलं आता जात आहेत रणजीमध्ये, अंडर फोर्टीन, अंडर सिक्स्टीन, काल परवा काही दोघांची निवड झालेली आहे. खरं म्हणजे आम्ही जेव्हा आमदार होतो तेव्हा आमदारला आम्ही आम्ही सगळे शिष्टमंडळ घेऊन मी माननीय शरद पवार साहेबांकडे मी गेलो होतो. ते मुंडे साहेब आपलं धनंजय मुंडे सांगतायत की रणजीचा संघ या ठिकाणी व्हायला पाहिजे. खरं म्हणजे धनंजय मुंडेने सगळ्यात अगोदर सुरुवात केलेली आहे त्या लेदर बॉलची, आणि लेदर बॉलचे टुर्नामेंट नॅशनल लेवलवर त्या ठिकाणी त्यांनी घेतल्या होत्या, नंतर त्या बंद पडल्या. आज गावगावामध्ये क्रिकेट चालू आहे, पण ते क्रिकेटला भविष्य नाहीये, पण एक आनंदमय खेळाडू खेळ म्हणून त्या ठिकाणी बघतायत. टेनिसचा बॉल आज प्रत्येक खेळाडू आमचा टेनिस बॉल वळायला लागलेला आहे. दहा ओव्हरची मॅच आहे, आठ ओव्हरची मॅच आहे, लाखाचे बक्षीस आहे, लाखाने बक्षीस लोक देत देत आहेत टेनिस बॉलला आणि खेळाडू तिकडे आकर्षित होत आहेत. ठीक आहे, काही खेळाडू खेळतील, पण माझा उद्देश असा आहे की हा खेळाडू देश पातळीवरती खेळला पाहिजे आणि त्या लेदर शिवाय भविष्य नाही.
प्रतिनिधी भागवत ढवळे, मराठवाडा टीव्ही रिपोर्ट, सेलू.